मैत्रिणींनो, रोज रोज घरातली स्वच्छता करण्याचा तुम्हाला कंटाळा येतो का? आणि जर येत असेल तर आता या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ना, त्या गोष्टी घरात ठेवूच नका ना. जसं की पांढऱ्या रंगाचा सोफा तुमच्याकडे आहे का? एकतर सोफा म्हणजे आपल्या हॉलची शान असतो. पाहुणे रावळे येणारे जाणारे किंवा आपण सुद्धा सारखं सोफ्यावरती उठबस करत असतो. मग त्या सोफ्यावरती खाणं होतं, खाता खाता खरकटे हात त्या सोफ्याला लागतात, तेल लावलेलं असतं डोक्याला, आपण टेकून बसतो सोफ्याला, डोक्याचं तेल सोफ्याला लागतं आणि रोजची येणारी धूळ तर वेगळीच. या सगळ्या गोष्टींमधून तो आपला सोफा जात असतो आणि तो जर व्हाईट कलरचा पांढऱ्या रंगाचा असेल तर तो लगेच खराब होतो.
त्यामुळेच मी देखील सोफा सिलेक्ट करताना थोडासा डार्क रंगामध्ये सिलेक्ट केलेला आहे. निदान जे अटॅच्ड फॅब्रिक आहे ते तरी डार्क रंगामध्ये असावं. जसं की माझ्या सोफ्याचा हा जो बेस आहे त्याचं जे फॅब्रिक आहे ते अटॅच्ड आहे, मला काढून वॉश करता येत नाही, त्यामुळे हे मी डार्क रंगाचं निवडलेलं आहे. आणि बाकी ज्या पिलोज आहेत ज्या ऑफ व्हाईट कलरमध्ये आहेत त्याचं जे कव्हर आहे ना ते डिटॅचेबल आहे, काढून वॉश करता येतं, त्यामुळे मी त्या व्हाईट कलरमध्ये चूज केल्यात, कारण की त्या काढून मशीन वॉश करायला अगदी सोपं जातं. यामुळे शक्यतो जे अटॅच्ड फॅब्रिक असतं ते तरी निदान डार्क रंगाचं असावं, म्हणजे आपला सोफा असा खराब झाल्यासारखा दिसत नाही.
पण आता जर ऑलरेडी तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचा सोफा असेल तर मग आता तुम्ही म्हणाल आम्ही काय चेंज करायचं का? तर असं अजिबात नाहीये. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याच्यावरती कव्हर्स टाकू शकता, वेगवेगळ्या कलरचे टाका, डिझायनर कव्हर टाका, जेणेकरून खूप छान दिसेल तो सोफा तुमचा. शक्यतो तो सोफा झाकण्याचा, पांढरा रंग झाकण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तो कलर पांढरा लवकर खराब होणार नाही. आणि कसं आहे ना, कव्हर जर आपण त्याच्यावरती टाकले तर कव्हर स्वच्छ करणं जास्ती सोपं आहे सोफ्यापेक्षा, नाही का? ग्लास टेबल टॉप्स, जसं की माझ्याकडे डायनिंग टेबलवर काच आहे, काहींकडे सेंटर टेबल असेल किंवा साईड टेबल असेल तर ग्लासवर बसलेली धूळ चटकन दिसते आणि मग ती आपल्याला सारखी सारखी स्वच्छ करावी लागते.
अशा पद्धतीने पहा धूळ यावरती बसते आणि मग हा टेबल असा पांढरट दिसतो आणि सारखा सारखा मग तो स्वच्छ करावा लागतो. आता जर वुडन असेल किंवा मार्बल असेल तर धूळ बसत नाही असं नाही, धूळ बसतेच, पण हा जसा ग्लास टॉप असा पांढरट किंवा खराब दिसतो ना, तितके वुडनचे किंवा मार्बलचे जे टॉप असतात ते खराब दिसत नाहीत.
त्यामुळे शक्यतो ग्लास टेबल टॉप्स अवॉइड करा किंवा जर तुमच्याकडे असतील तर त्याच्यावर टेबल क्लॉथ टाका. आपल्या घरातले डेकॉर आयटम्स, मान्य आहे आपलं घर डेकोरेट होतं त्याच्यामुळे, पण तुम्हाला असं नाही का वाटत की ते स्वच्छ करण्यासाठी आपला जास्त वेळ जातो?
माझ्याही घरात जास्त डेकोर आयटम नाहीयेत, तुम्ही व्हिडिओजमध्ये पाहतच असाल माझ्या भिंती बऱ्याचशा मोकळ्या आहेत. अगदीच कुठेतरी एखादं प्लांटर किंवा एखादी वस्तू मी अशी ठेवलेली आहे, त्यामुळे मला जास्त स्वच्छता करावी लागत नाही. पण बऱ्याचशा घरांमध्ये अगदी घरं कचाकच भरलेली असतात, टेबलवर म्हणा भिंतीवर म्हणा खूप सारे डेकोर आयटम असतात, ते खरंच धूळ अट्रॅक्ट करतात.
पण तरीही जर तुम्हाला घरामध्ये असे डेकॉर आयटम ठेवायचे असतील तर शक्यतो असे सिलेक्ट करा जे झटपट स्वच्छ होतील, म्हणजे नुसते झटकले तरी स्वच्छ होतील किंवा नुसतं पाण्यातून बुडवून काढले तरी सुद्धा त्याच्यावरची सगळी धूळ निघून जाईल, असे सिलेक्ट करा. घरातले ओपन शेल्फ,
माझ्याही घरात जास्त नाही पण असे एक दोन ओपन शेल्फ आहेत. पण काय होतं ना, यामध्ये ही जी भांडी आहेत किंवा यामध्ये कोणती वस्तू असेल तर त्यावर ते लगेच धूळ बसते आणि मग ते भांड आपल्याला सारखं स्वच्छ करावं लागतं. आता माझ्याकडे ही भांडी कॅबिनेट्समध्ये बसतच नाहीत, त्यामुळे ती मला अशी वरतीच ठेवावी लागतात किंवा मग अगदीच जी भांडी मला रेअरली लागतात ती भांडी अशी मी प्लास्टिकमध्ये रॅप करून ठेवते, म्हणजे जास्त धूळ बसत नाही. त्यामुळे ओपन शेल्फ शक्यतो कमीच असावेत आणि जरी असले तरी सुद्धा ते स्वच्छ करता येण्यासारखे लहानसे असावेत.
त्यामुळे जर असे ओपन शेल्फ तुमच्याकडे सुद्धा असतील तर त्यातल्या वस्तू शक्यतो कव्हर करण्याचा प्रयत्न करा किंवा अगदीच जर माझ्यासारखाच तुमच्याकडे काही पर्याय नसेल तर मग स्वच्छता करण्याशिवाय पर्यायच नाही. आपल्या kitchen मध्ये किंवा बाथरूममध्ये असणाऱ्या छोट्या छोट्या टाईल्स,
एक सिंगल मोठी प्लेन टाईल असेल तर स्वच्छ करायला कमी वेळ लागतो, पण असे जर छोटे छोटे ब्लॉक्स असतील ना तर त्याच्या मध्ये मध्ये कचरा किंवा तेलकट थर जाऊन बसतो आणि मग ते स्वच्छ करताना जास्त वेळ लागतो. माझ्या kitchen मध्ये या अशा टाईल्स आहेत, त्यामुळे ही गोष्ट मला जास्त जाणवते. पण आता हे चेंज तर करू शकत नाही, पण त्यामुळे मग असं सारखं सारखं मला ते स्वच्छ करावं लागतं, म्हणजे मग त्याच्या मध्ये मध्ये जास्त तेलकट असा थर जमा होत नाही.
पांढऱ्या रंगाच्या भिंती मेंटेन करणं, स्वच्छ ठेवणं फार अवघड आहे बरं का. म्हणजे जर ऑइल पेंट असेल तर ठीक आहे, तुम्ही ओल्या नॅपकिनने काही डाग पडले वगैरे तर आपण ते इझिली पुसू शकतो, पण जर मॅट कलर असेल, डिस्टेम्पर असेल तर मात्र ओल्या नॅपकिनने पुसणं सुद्धा फार अवघड होऊन जातं आणि मग भिंती खराब होत जातात. त्यामुळे जर व्हाईट कलर जर तुम्हाला द्यायचा असेल तर एक तर तुम्ही ऑइल पेंट वगैरे द्या किंवा साधा कलर किंवा साधा कलर जर तुमचा असेल तर मात्र पांढऱ्याऐवजी वेगळा कोणता तरी कलर तुम्ही प्रेफर करू शकता.
घरातले कार्पेट्स, आणि त्यातूनही जर ते असे छान मौसूद असे फरचे असतील तर तर ते जास्तच धूळ अट्रॅक्ट करून घेतात. खरं तर रोज रोज कार्पेट टाकण्याची काय गरज आहे? हा, कधीतरी पाहुणे वगैरे येणार आहेत किंवा एखादा सणवार असेल त्यावेळेस जरूर कार्पेट टाका, पण रोज नको. तुमचाच वेळ जास्त जाणार आहे ते स्वच्छ करण्यासाठी. मोस्टली आपण आपल्या गॅलरीत टाकतो ते आर्टिफिशियल ग्रास.
असे ग्रास दिसायला खूप छान दिसतात बरं का, म्हणजे अगदी प्रसन्न वाटतं. पण ज्यावेळेस त्याच्यावर धूळ बसते ना त्यावेळेस ते व्हॅक्यूम क्लीनर शिवाय अजिबात स्वच्छ होत नाहीत. माझ्याही गॅलरीमध्ये मी असंच हे आर्टिफिशियल ग्रास टाकलेलं होतं, पण पहा पाठीमागे माझ्या गॅलरीच्या कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि त्यामुळे इतकी धूळ यायची गॅलरीमध्ये, तुम्ही पाहतच असाल खाली किती धूळ आहे, त्यामुळे हे सगळं ग्रास देखील खराब व्हायचं. सो मी ते काढलंय आणि असं आता हँग करून ठेवलंय. ज्यावेळेस हे कन्स्ट्रक्शन वगैरे सगळं संपेल त्यावेळेस हवं तर मी पुन्हा टाकेन, पण ते क्लीन करणं मात्र आठ दिवसातनं का होईना एकदा व्हॅक्यूम क्लीनरनं क्लीन केल्याशिवाय ते स्वच्छ होत नाही.
आता आपले कर्टन्स, जेवढे लाईट कलरचे कर्टन्स असतील ना तेवढे ते लवकर खराब होतात आणि आपल्याला सारखे सारखे स्वच्छ करावे लागतात. पण जर डार्क कलरचे असे कर्टन्स असतील, थोडेसे जसे माझे ब्राउनिश कलरचे आहेत असे जर कर्टन्स असतील ना तर तुम्ही अगदी सहा सहा महिने जरी नाही वॉश केले ना तरी कोणाला काहीच कळत नाही. आपल्या घरांचे दरवाजे, स्पेशली मेन डोअर. आता माझं मेन डोअर तर छान प्लेन आहे त्यामुळे मला लगेच ते स्वच्छ करता येतं, पण बऱ्याच जणांच्या घराचं मेन डोअर एकदम छान डिझायनर असतं, अशी छान बारीक डिझाईन नक्षी वगैरे त्याच्यावर काढलेली असते. तर ज्यांच्या घराला असं छान डिझायनर डोअर आहे त्यांनी मला कॉमेंट करून नक्की सांगा त्याच्यामध्ये धूळ जाऊन बसते की नाही आणि ती नंतर स्वच्छ करायला अवघड होतं की नाही. नक्कीच होतं. पण जर तुमच्या घराला जर आता असं डोअर असेलच तर काय आपण चेंज करायचं का? तर अजिबात नाही करायचं. तर शक्यतो काय करायचं, टर्पेंटाईन ऑइल घ्यायचं आणि आपलं साधं कोणतंही तेल घ्या, खोबरेल तेल असेल किंवा आपलं साधं मोहरीचं तेल असेल, असं कोणतंही तेल त्याच्याबरोबर थोडंसं मिक्स करायचं आणि साधा कॉटनच्या कपड्याने त्या तेलात बुडवून छानपैकी त्या डोअरला पॉलिश करायचं. असं जर पॉलिश केलं ना तर त्याच्यावरती धूळ जास्त बसत नाही आणि मग ते दरवाजा आपला तो स्वच्छ राहतो.
तर मग मैत्रिणींनो, सारखी सारखी स्वच्छता करायला आवडत नसेल तर त्यासाठीचे हे काही मार्ग होते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.